वर्षभर आपल्याला हवे असतात स्वयंपाकासाठी चांगले मसाले, तो व्यवस्थित टिकला पाहिजे, राहिला पाहिजे, हा आपला महिलांचा पहिला प्रश्न असतो. त्याचबरोबर आपल्याला हवं असतात कुरडई, शेवई, सांडगे, पापड आणि बरंच काही. हे वर्षभराचे ठेवणीचे पदार्थ, वाळवणीचे पदार्थ आपण करत असतो. आज मी तुम्हाला खास एका अशा ठिकाणी भेट द्यायला येणार आहे तिथे या सगळ्याच गोष्टी एकाच ठिकाणी एकाच वेळेस मिळतात. नमस्कार, मी प्राध्यापिका दीपिका जंगम आपल्या चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. आज आपण आहोत junner तालुक्यातील ओतूर या ठिकाणी, ज्या गावाला बारा वाड्या आहेत. आठवड्याचा बाजार इथे गुरुवारी भरतो आणि खूप मोठ्या प्रमाणात इथे खास मसाले आणि इतर पदार्थ घेण्यासाठी अनेक महिला, अनेक ग्राहक येत असतात. ओतूर येथील मुख्य बाजारपेठ येथे असलेलं स्वाती राजेंद्र पन्हाळे यांचं राजयोग मिरची कांडप मसाले आणि त्याचबरोबर इतर अनेक गोष्टी इथे करून दिल्या जातात. आज आपण त्यांना भेट देणार आहोत, इथे सगळं त्याच्याबद्दल माहिती विचारणार आहोत, कसं केला जातो हा व्यवसाय आणि कसे जोडले जातात इथले कस्टमर हे पाहण्यासाठी. तर आज आपण आलेलो आहोत राजयोग मिरची कांडप मसाला. स्वातीताई आपल्याबरोबर आहेत, तर आपण त्यांना विचारणार आहोत अनेक माहिती, हा व्यवसाय कसा केला जातो, त्याबरोबर यांनी हा व्यवसाय कसा वाढवला. ओतूर सारख्या ठिकाणी खूप मोठा प्रशस्त व्यवसाय यांचा झालेला आहे. नमस्ते ताई, सर्वप्रथम तुम्ही तुमची थोडीशी ओळख करून द्या.
नमस्ते, मी स्वाती राजेंद्र पन्हाळे, ओतूर येथे माझा व्यवसाय आहे. आमचा व्यवसाय पिढी जात आहे साठ सत्तर वर्षापासून, पण मी या व्यवसायामध्ये सत्त्याण्णव सालापासून प्रवेश केला. त्यानंतर मी अजून त्याच्यात मग वाढवत वाढवत गेले, वेगळे वेगळे प्रकार, मशिनरी वाढवल्या, व्हरायटी ठेवली.
इथे मी आल्याला पाहिलं, इथे अनेक मशीन्स आहेत, त्या कसल्या कसल्या आहेत त्याच्याबद्दल थोडंसं सांगा.
आता मी याचे हे खारी खोबरं दळण्याचे मशीन आहे.
हां हां
त्याच्यानंतर हे उपास भाजणी दळण्याचं मशीन आहे, जी की मी बारा महिने उपास भाजणी दळून देते.
हां हां
हे डाळी आणि तांदूळ दळण्याचे मशीन आहे. हे गहू दळण्याचे मशीन आहे. हे बाजरी दळण्याचे मशीन आहे.
तुम्ही इथे पाहता, इथे सगळ्याची नावं सुद्धा लिहिलेली आहेत, कोणतं कसं दळलं जातं. अगदी म्हणजे आपण एकाच मशीनमध्ये सगळं दळलं जात नाही, इथे प्रत्येकाची वेगळी मशीन आहे, हे त्याचं विशेष आहे.
वेग
आणि उपवासाची भाजणी वर्षभर असते.
वर्षभर असते. हे कांदा लसूण दळण्याचे मशीन, हे लसूण सोलण्याचे मशीन आहे. अगदी आपण लसूण सुद्धा सोलून देतो गिरायकांना,
अरे वा, म्हणजे महिलांना खूप कंटाळा असतो लसूण सोलण्याचा, तेवढा वेळही नसतो, पण ताईंनी खास त्याचंही मशीन इथे आणलेलं आहे. आणि कसं आहे रिस्पॉन्स इथे?
एकदम छान.
इथे त्याचबरोबर अनेक पापड, सांडगे वगैरे आहेत, मग ते पण सगळं तयार करतो का आपण?
हो हो तयार. हां हां मशीन, हे एक ग्रेव्ही मशीन आहे माझ्याकडे.
हां हां
याच्यात आपण कांदा, आलं, लसूण पेस्ट, पुरण, अगदी पुरणसुद्धा दळून देतो.
हां अरे वा,
आणि हे कुरडईचे गहू दळायचे एक मशीन आहे. याच्यामध्ये आपण कुरडईचे गहू बारा महिने चीक तयार केला जातो.
म्हणजे जो चीक तयार केला जातो ते.
हा, हे सुद्धा आपण बारा महिने दळून देतो. आणि हे सगळ्या मशीन वेगळे वेगळे घेण्याचा माझा एवढाच उद्देश आहे की लोकांचा खोळंबा नाही झाला पाहिजे.
हां हां
आलं की लोकांना दळण दळून मिळालं पाहिजे.
आता अनेक वर्षापासून हा व्यवसाय, मग आता ओतूर गावाला आपल्या बारा वाड्या आहेत, तर इकडच्या आजूबाजूची सगळी लोक इथेच येत असतील.
हो, सगळे लोक येतात. अगदी म्हणजे असं आवर्जून नाव घेऊन आपलं विचारून येतात. आणि एकाच ठिकाणी आलं, चार पिशव्या घेऊन आले तर चारही दळणं एक टाइम त्यांना दळून मिळतात.
हां
त्यामुळे लोक आनंदी असतात, म्हणजे समाधानी असतात.
आणि मसाले आपल्याकडे कोणकोणते? इथे आपण अनेक मसाले पाहतोय.
हा आता मी बनवलेली स्पेशल मिरची पावडर आहे ही, कलर आणि तिखट एकत्र अशी मी स्वतः बनवलेली मिरची पावडर ही.
हां हां हम्म, हम्म.
त्याच्यानंतर हा मसाला असतो आपल्याकडे घरगुती पद्धतीचा काळा मसाला.
काळा मसाला.
हा सर्व मिक्स असतं याच्यामध्ये, मिरची, धने, गरम मसाला, हळद योग्य प्रमाणात घेऊन बनवला जातो. दर बुधवारी फ्रेश मसाला बनवला जातो.
हां हां. इथे तुम्ही पाहताय वेगवेगळ्या मिरच्या इथं लोक आणून देतात आणि या मशीनमध्ये मोठ्या प्रमाणात हा मसाला तयार केला जातो.
आवाज.
ही तुम्ही पाहताय ही जुनी मशीन आहे, जवळजवळ पंचावन्न साठ वर्षापूर्वीचं हे मशीन असून ही आता शक्यतो पाहायलाही मिळत नाही, पण इथे त्यामुळं हा मसाला जास्तीत जास्त चांगला आणि उत्तम प्रतीचा होतो. तर इथे मिरचीही केली जाते, त्याबरोबर हळदही दळून दिली जाते. आणि आता आपण अनेक मसाले पाहणार आहोत की कोणकोणते प्रकारचे मसाले इथे आपल्याला मिळतील. तर इथे रिठे, शिकाकाई, मेथी आणि अशी पावडरी सुद्धा तयार करून दिल्या जातात. त्याबरोबर आपण पाहतो अगदी खूप कमी प्रमाणात दिसणाऱ्या बिबड्या त्या इथे मिळतात. आणि त्याबरोबर आपण पाहतो या खास वेगवेगळ्या फ्लेवरच्या शेवई असतील, नाचणीचे पापड असतील आणि या मस्त मसाले. आता हे कोणकोणते प्रकारचे मसाले आहेत ते आपण पाहू. स्पेशल मिरची पावडर आहे, मटन मसाला आहे, घरगुती मिक्स मसाला आहे, खलासणी आहे, सांडगे आहेत आणि उपवासाची भाजणी, कांदा लसूण मसाला हे इथले विशेष आहेत. आणि आपण पाहतोय इथे सगळं छान प्रकारे लावलेलं आहे. आता हे आपल्याला वर्षभर लागणारे ह्या सगळ्या गोष्टी असतात आणि सर्व महिला अगदी वर्षभरासाठी हे सगळं साठवून ठेवतात. धना पावडर असेल, हळद असेल, या सगळ्या गोष्टी आपल्याला जर एकाच ठिकाणी अगदी विश्वासाने मिळाल्या तर आपल्या महिलांचं काम किती हलकं होऊ शकतं ना. तर आपण इथे मस्त हे पाहतोय, ओतूर सारख्या ठिकाणी हे सगळं मिळतंय, हे एक विशेष आहे. आणि आपण पाहतोय असं अगदी उत्तम प्रकारे इथला हा व्यवसाय स्वातीताई चालवत असतात. आता आपण त्यांच्याशी पुन्हा एकदा थोडंसं बोलणार आहोत.
अ, इथे खूप जास्त प्रमाणात आपण मसाले आणि इ- आणि तुमच्या अनेक प्रोडक्ट आहेत, अ, तर इथे कसा रिस्पॉन्स असतो आणि दर गुरुवारच्या बाजारचं आपलं थोडंसं अ, सांगा.
रिस्पॉन्स तो उत्तमच आहे आपल्याला, म्हणजे अगदी रोजही गिऱ्हाईक असतं. पण गुरुवारच्या बाजारात म्हणजे आपल्या बारा आपलं ओतूर गाव आणि बारा वाड्या बारा वस्त्या आहे, सगळीकडचं गिऱ्हाईक असतं. त्यामुळे गुरुवारी व्यवस्थित म्हणजे गिऱ्हाईक होतं आणि
हां, आणि अनेक महिला वर्षानुवर्ष इथूनच मसाला घेऊन जातात, मग त्याचं वैशिष्ट्य काय तुम्हाला अ, येऊन सांगत असणार त्या?
नेतात. हा हा मी म्हणजे माझी स्वतःची रेसिपी तयार केलेली आहे, म्हणजे मसाल्याचं मेजरमेंट वगैरे घेऊन मी माझ्या पद्धतीने बनवलेलं आहे आणि मी तेच प्रमाण असतं माझं, म्हणजे किती मसाला कमी असो जास्त असो त्या प्रमाणामध्ये मसाला बनवते, त्यात मी कधीच कॉम्प्रोमाइज करत नाही.
हां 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 हां
म्हणून माझ्या मसाल्याची टेस्ट एकदम फिक्स आहे.
अगदी छान अशी अगदी वेळात वेळ काढून ताईंनी आज अ, मस्त असा आपल्याला वेळ दिलेला आहे. त्याचबरोबर ना अ, त्यांच्या मुली असतील की शिवानी असेल, कल्याणी असेल, अ, यश असेल, हे तिघंसुद्धा यांना खूप जास्त मदत करतात आणि हा व्यवसाय पुढे नेण्यामध्ये त्यांचाही अ, खूप हातभार आहे. अ, तर आपल्याबरोबर कल्याणी आहे. कल्याणी, काय सांगशील आईच्या व्यवसायाबद्दल?
आईनी खरं तर खूप बिकट परिस्थिती असताना व्यवसाय हातात घेतला आणि त्याच्यापासून हे सगळं पुढं व्यवस्थित चालवलं, वाढवलं. सर्वात जास्त महत्त्वाची गोष्ट की तिने हे सगळं वाढवलं, ह्याच्यात व्हरायटी केली. सगळा माल ती कितीही त्रास पडला तरी स्वतः लक्ष देऊन स्वतः हाताने बनवते. प्रत्येक म्हणजे जरी आमचा खूप मोठा बॅचमधला मसाला असला तरी प्रत्येक मसाल्याचा पदार्थ योग्य वेळ भाजून त्याच्यासाठी सेपरेट मशीन घेऊन कुठल्याही गोष्टीमध्ये कॉम्प्रोमाइज न करता ती ह्या सगळ्या गोष्टी बनवते. ह्याच्यात आपल्याला किती प्रॉफिट राहील ही गोष्ट कन्सिडर न करता त्याच्यामध्ये गिऱ्हाईकांची कन्सिस्टन्सी कशी राहील आणि आपल्याकडे येणाऱ्या गिऱ्हाईकांना आपला मसाला त्याच प्रमाणात त्याच पद्धतीत कसा कायम आवडत राहील ह्याचा तिचा नेहमी प्रयत्न असतो आणि तेच ती पुढे पण कंटिन्यू करते.
तर सर्व मिळून हा व्यवसाय अतिशय छान प्रकारे इथे हा सांभाळला जातो. अ, त्याचबरोबर यश अ, यश पन्हाळे सुद्धा खूप चांगल्या पद्धतीने, तू ग्राहकांना सर्वांना काय अ, सांगशील?
ग्राहकांना मी एवढं सांगू इच्छितो की आमच्याकडे तुम्ही एकदा व्हिजिट करा. आम्ही ऑनलाईन ऑर्डरसुद्धा देतो. पूर्ण भारतभर कुरिअर सेवा चालू आहे. तुम्ही एकदा व्हिजिट केल्यावर तुम्हाला फो फोनवर सगळी माहिती पुरवल.
हम्म, हम्म.
आमच्याकडे सर्व आणि आईनी आम्हाला सगळं शिकवल्यामुळं आम्ही आज हे व्यवसाय पाहू शकतो.
खूप छान. तर अ, आपल्या येथे ओतूर या ठिकाणी एकाच ठिकाणी सगळं काही मिळणारं एकमेव ठिकाण म्हणजे राजयोग मसाले. तर आज आपण इथे खास आलो, वेळात वेळ काढून या सर्वांनी जी माहिती दिली, अ, आपल्या सर्वांसाठी अ, सर्व प्रकारचे मसाले असतील, अ, परत पापड, सांडगे, शेवई असेल, ही कुरिअरद्वारेही आपण पूर्ण भारतभर अ, पाठवतो. तर नक्की संपर्क करा, या ठिकाणी भेट द्या आणि आपल्याला हवं ते नक्की मागवा. धन्यवाद.
मसाला भाजण्याचं एक विशिष्ट असं मशीन इथे मी पाहिलं. अगदी परफेक्टरित्या मिरची असेल, मिरचीमध्ये मिसळला जाणारा हा सगळा मसाला असेल, व्यवस्थितरित्या भाजला जातो आणि नंतर तो त्याचं कांडप म्हणजे त्याची पूड तयार केली जाते.
काही गॅस मोठं करा.
तर तुम्ही पाहू शकता हे वेगळं मशीन आहे, तर हे आपल्या पाहण्यात आलेलं नसेल, पण अद्ययावत अशा मशीन्सचा वापर करून इथे सुरेख आणि खूप चांगला असा मसाला तयार होतो. सगळ्या जे जिन्नस आहे यामध्ये भाजले जातात, त्याच्यामध्ये सगळे हे जे आपले गरम मसाले आहेत, खडा मसाले आहेत, हे टाकले जातात आणि व्यवस्थितरित्या ते तयार येथे होतात. ओतूर येथे मध्यवर्ती ठिकाणी असलेलं राजयोग मसाले बाजारपेठेतच हे दुकान असून गेली साठ वर्षापासून ही अविरत परंपरा यांची चालू आहे. आत्ता स्वाती राजेंद्र पन्हाळे हा सगळा कारभार सांभाळत आहेत. त्याचबरोबर त्यांची जी मुलं आहेत तेही याला विशेष असा हातभार लावतात आणि खूप चांगला व्यवसाय आपल्या ओतूरमध्ये, त्याचबरोबर आता संपूर्ण भारतात कुरिअरद्वारे यांची सेवा उपलब्ध आहे. खाली दिलेल्या नंबरवर तुम्ही संपर्क साधू शकता आणि येथे नक्की भेट देऊ शकता. त्याचबरोबर येथे शेवई आणि इतर सर्वच पदार्थ उपलब्ध आहेत. असेच छान छान व्हिडिओ घेऊन मी खास तुमच्यासाठी पुन्हा येईल. तोपर्यंत आपलं चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.